बघा, अशा प्रकारे आम्ही श्रावण महिन्यामध्ये सुद्धा विरारचे हा, विर विरार ईस्टमधलं मच्छी मार्केटचं शूटिंग केलेलं आहे.
मच्छी मच्छी मार्केटमध्ये जाऊन आलो.
आता आता हे रेल्वे स्टेशनमध्ये चालतोय.
आता रेल्वे स्टेशनवर आम्ही आलो.
आता हे तुम्हाला कसे वाटलं, काय वाटलं? तुम्ही बोलणार की श्रावण महिन्यामध्ये तुम्ही खा खाता का? आम्ही श्रावण महिना पाळलेला आहे, खात नाही, पण माझं मन काय राह राहिलं गेलं नाही शूटिंग करण्यासाठी फिश मार्केटमध्ये.
मग म्हणून आम्ही आलो फिश मार्केटमध्ये.
आणि ताजी, हा एकदम ताजी मच्छी होती. तुम्हाला कसं वाटलं ते नक्की मला सांगा. धन्यवाद, thank you.
आम्ही आता मासळी बाजारात आलो.
कसे आहे?
हा.
हा
हे हजार, हे सहाशे सहाशे, हे तीनशे, साडीचे
सहाशे सहाशे का? पुढे समुद्राचे कसे आहे? खाडीचे माझे का? याला काय चिंबोरी बोलतो काय होतात?
खेकडी बनतात, शिंबरी बोलतात.
अच्छा, बर बर बर. तुम्ही करंदी आहे का?
हा, शंभरला.
कसा वाटत आहे? हा काय माखला का ताई?
शंभर शंभर.
शंभर का? बर. हा तिसऱ्या तिसऱ्या का काय आहे? ह्याला काय बोलतात?
शिंपल्या शिंपल्या शंभर.
हा हे कसे? शंभर का? कसा हलवा हलवा कसाच आहे?
चारशेची जोडी.
चारशे जोडी का?
हा, साडेतीनशेला हे शंभरचा वाटा.
आणि यूट्यूब आहे, यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे.
पापलेट पापलेट देऊ.
कशी पापलेट आहे?
गेला तीनशेला वाटा ताज्या.
तीनशे तीनशेला का? बरं. आणि बोंबील
बोंबील शंभरला एक.
शंभर का?
देऊ.
आणि हे हे कसं हे बघे का?
हो, पन्नास.
पन्नास आहेत का? बरं,
घे ना. हा.
काय घेते येते.
कशाला?
बोंबील पण ताजे दिसतात ताईकडे. कसे ताई?
शंभर.
शंभर का? बरं. पापलेट आहेत ना? क- कसे वाटा?
पंधराशेला दोन.
अच्छा, कोळंबी पण ताजे आहे. हा कोण हा जिताडा आहे ना ताई? जिताडा कसा आहे?
सहाशेला.
सहाशेला का?
हे दोनशेला वाटा.
कोलंबी काय?
कोळंबी एकदम ताजी आहे.
एकशे ऐंशी दे.
मांदेली.
मांडीला कसा वाटा?
पन्नास.
पन्नास. हा बघ, घोळ आहे का? हा कोणता मासा आहे? घोळ आहे का?
गोल गोल.
घोळ आहे का? बरं बरं बरं. हे वाटे लावले का? का कसा वाटा आहे?
तीनशेचा पीस आहे, पाचशेचा पीस.
बरं.
हा कसं काय मग बोंबील कसा?
शंभरचा वाटा. शंभरचा.
शंभरला का? बर बर.
व्हिडिओ कशी काढायला लागली?
अरे असून दे ना, ते काय हे कसं, ह्या कोणता मासा? पाकट का?
पाकट पाकट.
काय वाटे लावले का?
हा, दोनशेला एक वाटा.
दोनशेला वाटा. मग मोठा पाकट असणार हा.
हा मोठा आहे.
बर.
देव का चाळीस ना, चाळीस ला देतो घे. आमची फोटो नका काढू, मावशीची फोटो काढा.
नाही तुमचा नाही काढला.
या मावशी.
तीनशे वाटा, तीनशे वाटा, दोनशे वाटा कोलबी चांगल्या बाजार.
दोनशे वाटा. वि- विरारचा मोठा बाजार आहे. असं मच्छी ताजी आहे.
देव देव का अजून ताजे बोंबील देव.
हा आलो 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 आलो.
आता याला कापून दे, तवा पण कापणार तू.
ठीक आहे, तुला लांब
हे त्याला कापून दे.
हे बघ, आता युट्यूबवर येणार.
ओ हा कोणता मासा आहे? हो जरा.
हा
हा, युट्यूबवर नाही टाकणार.
हा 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 कसा मासा?
हा शिमना शंगटी शंगटी बारकी.
शेंगटी का? अच्छा अच्छा अच्छा.
हा
का कसा वाटा दिला ताई?
दीडशे रुपये.
दीडशे रुपये का? बरं, ता एकदम ताजा आहे. मांदेली आहे ना?
हा मांदेली पन्नास पन्नास.
मा मांदेली कसं वाटत आहे? एकदम ताजा ताजा मांदेली आहे, एकदम फ्रेश, एकदम.
एकदम फ्रेश. आपल्या इकडची मच्छी आहे ती घ्या.
हा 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 बरोबर, एकदम बोंबील ताजे ना, सर्वच मच्छी ताजी आहे. हे ताई, हा हा कोणता मासा आहे? मोदक. मोदक कसा वाटत दिला?
पन्नास पन्नास.
हा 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 अच्छा अच्छा, बर बर बर, ठीक आहे.
वरून येतो मच्छी घ्यायला.
एकदम ताजे मासे.
ती कोलंबी बघ कसली आहे,
विचार
कशी आहे कोलंबी?
पाचशे रुपये वाटा.
पाचशे
कुठली आहे? खाडीची काय असं?
नाही, एकदम ता एकदम ताजे आहे.
काडीचे काडीचे. टायगर टायगर
नाही, टायगर करून
पापलेट देऊ.
करली करली.
शूटिंग घेतो. काय का हा आलं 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 परत.
घ्या ना, घ्या. कुठे चालवले शूटिंग करू?
नाही यू नाही युट्यूबर आहे मी, यूट्यूबला टाकतो.
बापरे बाप, टाकू नको.
हे काय?
हा रा रावस आहे ना? रावस कसं? एकदम ताजे मासे आहेत. मांदेल तर एकदम ताजे आहेत. क- कशी मांदेल आहे?
पन्नास.
पन्नास का? बरं. हा हे छोटे छोटे.
नाही, व्हिडिओ काढत त्यांना
हा
बोला जाऊ.
वल्ला जवला कसा?
पन्नास.
पन्नास. क- कसे आहे कोळंबी?
कशी कोलंबी?
दोनशेला वाटाय.
दोनशेला वाट आहे का? ठीक आहे.
एकदम ताजे, मस्त पापलेट लागून.
तर आपण आता विरारचं मच्छी मार्केट आपण आता कव्हर केलेलं आहे.
हां बोल. कवर केलं.
तेव्हा आता ताजी मच्छी असते.
एकदम ता ताजी मच्छी.
कधी तुम्हाला वाटलं तर या तुम्ही इथे घ्यायला.